दुसरी गोष्ट, महिला मंडळ, आपल्या पोरीला थोडं कडक बनवा. तिला सांगा, नोकरीवाल्यांचं आता खरं नाही राहिलं. ते सुरुवातीला नोकरी दाखवित्यात, ई एम आयवर फ्लॅट होत्यात, नंतर हागवणे परिवाराने हागवण आणत्यात. शिकलेली माणसं आहेत, काही माझे शब्द जड जातील तुम्हाला ऐकायला, पण ती वस्तुस्थिती आहे. त्यांना मोकार गुरमी असती, चार पैशाचा पगार आले. आता पहा तुम्ही काहींचे तोंड, चेसमेन बिशमेन, ते कपडे असे तुम्ही खेटून गेले तर टाके पडतील तुम्हाला, इतके कडक. राग येतो महाराज माय बोलण्याचा. माय इथं काळजात ना अशी ना आग पेटते, त्याला मी तरी काय करू? यांच्या तोंडाका पाहिलं सुतकी चेहरा दिसतो, पगार दीड लाख रुपये, कुठं अन्नदान सुद्धा नाही. अशांना बी काय पुरस्कार देऊ का? जे नाही त्याच्यात त्याला मा काय म्हणणं नाही. अरे अशा श्रीमंत घराला फक्त श्रीमंतीची कीड असती, पोरीला नीट नाही ठेवू शकत. तुमच्या पोरीला शिकवा बाई, आपल्या वाट्याला शेतकरी आला पाहिजे. ऐका, शेतकरी आला पाहिजे. शेतकरी लई सोंगा डोंगात नाही ठेवणार. त्याच्या घरात वॉशिंग मशीन नाही भेटणार, त्याच्या घरात फ्रीज नाही भेटणार, त्याच्या घरात कदाचित मिक्सर नाही भेटणार, आणि त्याच्या घरामध्ये जागेवर तुला फरची नाही भेटणार. पण शेतकऱ्याच्या दारात पाच पन्नास गायी असतात. जो पाच पन्नास गायीला दिवसभर चार बाऱ्या चारा टाकीतो, दोन बाऱ्या पाणी पाहिजे तो, तिथं तुला तो उपाशी नाही मरून देणार. नोकरी असू नाही तर नसू, मला शेतकऱ्याला द्यायची. आज शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न रखाडले आणि हे याडपाटा ह्यांचे लग्न होऊन राहिले हो, फक्त ते ह्याच्या पायी. आमच्या गरीबातला दा गरीबाच्या दारातला अतिथी कधी उपाशी अकराच्या दरम्यान माघारी गेला मला दाखवा. जेवायच्या टायमात आला तर आमचा शेतकरी जेवूच घालितोय. आणि शे दीडशे जनावर आहेत आणि त्याच्या घरामध्ये मुंग्याची जर लाईन निघाली माठापासून तर साखरेच्या डब्यापर्यंत कमीत कमी दीड हजार मुंग्या आहेत. एवढ्या मुंग्यांची रोज पंगत चालती. यानं फरची अशी बसवली आहे श्रीमंतांनी, मुंगीवर निघा ना, मुंगी मागून मुळव्याधवर निघालय. थोडं जादा होतंय, मी फिरून घेतो. म्हणून तुमच्या पोरीला सांगा आपल्याला शेतकरी कुटुंब पाहिजे. आणि तिला एक समजून सांगा, काय रोग नाही आला तुला कामच करावं लागेल ना, ते काम मी केलंय, मी तुझा बाप आहे आणि माझ्या बापाने केलं तो तो आजा आहे, आमच्या आजापाजानं मातीत काम केलंय, तुला रोग नाही येणार. पण तुम्ही असं ट्रेनिंग दिलंय, नाही नाही आमची दिदी वावरात जाणार नाही. आणि सोयरीच्या टायमाला ते म्हणले वावर पाहिजे. आणि शेतकरी बापांनो, पुरीला श्रीमंत घर पाहिलं, दोन वर्षांनी पोर झाले, विचारा जरा एकदा जाऊन विचारा कसं काय चाललं तो, जरा बाजूला घेऊन विचारा सगळ्यांमधून. ती म्हणून या घरात माणूस किलो आपलं पैशाला उता आलाय, पण ह्या लोकांना काय नाही. तुमच्या तोंडाने बोला. आणि आता बी तुम्ही पुरी देताना खुशाल लई श्रीमंती पाहतात. शेतकरी कुटुंबामध्ये पहा सोनं होईल. पुरीला सांगा सासू सासऱ्याला नीट सांभाळायचं. त्यांनी त्यांची दहा एकर पंधरा एकर सांभाळून ठेवली, ती आपल्याला देणार आहे, ते आपल्याला देणार आहे. आज इंद्रायणी आईला सुना चांगल्या भेटल्या म्हणून शेवट चांगलं आहे, मुलं चांगले भेटले म्हणून शेवट चांगला आहे. आणि त्या सुना जर का त्यांनी मानलं नसतं यांना, तर यांना बाहेर राहावं लागलं असतं. आज महाराष्ट्रात वृद्धाश्रम निघाले, त्याची संख्या वाढत चालली. आयुक्त कार्यालयात नोंदण्या चेक करा, लिगली काही की नॉन लिगली काही की वृद्धाश्रम. आईबापांना सांभाळायची वेळ आली, तिला सांगा त्यांची करोडो रुपयाची प्रॉपर्टी ती म्हातारा म्हातारी मरताना तुमच्या नावावर करून जाणार आहे. त्यांना अपमान करू नका आणि मरताना त्यांचा तळतळ घेऊ नका. कोणी शिकवायची? मोबाईलवाले.